मध्यवर्ती बस स्थानक परिसरातील एका लॉटरी सेंटरमध्ये ऑनलाईन जुगार सुरू असल्याची माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाला मिळाली. त्यानंतर या पथकातील कर्मचाऱ्यांनी छापा टाकून ऑनलाईन जुगार खेळणाऱ्या तिघांना ताब्यात घेतलं. तसंच राजश्री लॉटरी सेंटरमधील 55 हजाराचं साहित्य जप्त करण्यात आलंय. मध्यवर्ती बस स्थानक परिसरातील राजश्री लॉटरी सेंटरमध्ये ऑनलाईन जुगार सुरू असल्याची माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे निरीक्षक रवींद्र कळमकर यांना मिळाली. त्यांनी उपनिरीक्षक संतोष गळवे आणि कर्मचारी यांना कारवाई करण्यास सांगितलं. या पथकातील कर्मचाऱ्यांनी आज राजश्री लॉटरी सेंटरवर छापा टाकून ऑनलाईन जुगार खेळणाऱ्या तिघांना ताब्यात घेतलं. तसंच या लॉटरी सेंटरमधील रोख रक्कम, LCD monitor, CPO, printer, scanner असं 55 हजाराचं साहित्य जप्त केलं. ही कारवाई अंमलदार संजय देसाई, नवनाथ कदम, निवृत्ती माळी, लखन पाटील, प्रवीण पाटील, सागर चौगुले यांनी केली.